आपण पाहू शकता हा जो तुम्ही वाल बघत आहेत तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. या वालाचं वैशिष्ट्य म्हणजे कमी जागेत जास्त पैसा. बघा, तुम्हाला सांगण्यापेक्षा दाखवण्यात तेवढाच मजा येते. बघा याला फुलं, शेंगा बघा, हे बघा इकडे शेंगा बघा, इकडे शेंगा बघा. लाईव्हमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. आणि याचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे कालच आपला इथे तोडा झालेला आहे. बघा तुम्ही एकच तास नाही, संपूर्ण तास मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवत आहे की तुम्ही कसं म्हणता की एका तासाला शेतकऱ्यांनी किंवा कंपनीने येथे माल टाकलेला आहे, परंतु हा कंपनीचा वाल नसून हा शेतकऱ्यांच्या शेतामधून शूट होत आहे. बघा फुले बघा, तरी येथे ऊन पडत आहे त्याच्यामुळे कमी जास्त होत आहे, परंतु लाईव्हमध्ये जर तुम्ही येथे पाहिलं तर फुलांची संख्या एवढी आहे की एवढ्या जर आता शेंगा पकडल्या तर आता येथे संपूर्ण वाल तुटल्यासुद्धा जाऊ शकते, एवढं वेट याच्यावर येणार आहे. बघा हा संपूर्ण वाल इथे वाकलासुद्धा आहे, कारण याचं वेटच एवढं झालं आता की याला मागच्या याला शेंगा तोडल्यामुळे या हलका तरी झाला नाही तर एवढ्या शेंगा लागलेल्या होत्या याला, आणि कालच ह्याच्या आपण शेंगा तोडलेल्या आहे. आणि फुलांची संख्या बघा इथे किती आहे, बघा इकडे पण बघा. आता एवढी जर सेटिंग झाली तर याचं वेट किती होणार, तर आता एवढी सेटिंग याची होते, बरं जवळपास ऐंशी टक्के सेटिंग प्रत्येक याची होते. हे बघा सेटिंग याची किती जबरदस्त सुरू आहे, बघा हाय लाईव्हमध्ये सगळं आहे. तर या व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. सेटिंग पहा जे तुम्हाला दाखवायचं आहे, कारण शेतकऱ्यांना लाईव्हमध्ये पाहिजे. आपण कसं आहे इथे सगळं लाईव्हमध्ये दाखवत असतो, इथे काही खोटेपणा नाही. बघा इथे सेटिंग बघा, फुले बघा, संपूर्ण तासाला बघा. तर ह्या आहे धरती कंपनीचा फर्स्ट वाल. या व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की हा वाल एक वेळा लागवड केल्यावर आठ ते नऊ महिने चालतो आणि एवढी लंबी व्हेरायटी ही कोणतीच चालत नाही. याचं एक महत्त्वाचं तात्पर्य म्हणजे एवढी लंबी किंवा एवढं उत्पादन देणारी व्हेरायटी कोणतीच म्हणजे बाजारपेठेमध्ये उपलब्धच नसल्यावानी आहे. तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल नावानेच चालत असतो, कारण हा दहा महिने चालत असल्यामुळे आपल्याला उत्पादन जास्त मिळते. ज्या शेतकऱ्यांपाशी कमी जमीन आहे, एक एकर, दोन एकर, पाच एकर, आणि त्यांना माळवं घ्यायचं आहे किंवा भाजीपाला लागवड करायची आहे, तर त्या शेतकऱ्यांनी अशा धरती कंपनीच्या फर्स्ट वालाची वगैरे लागवड केली तर दोन चार तासामध्येच त्यांना लाख रुपये मिळून जातात. कारण याचा भाव सध्यास काल आपला जवळपास पंच्याहत्तर रुपये काही गेला आणि ऐंशी रुपये काही गेला, म्हणजे पंच्याहत्तर रुपये जरी पकडला तरी आपल्याला सध्याच्या परिस्थितीत कोणतंच पीक एवढं भाव किंवा एवढे रुपये हे देत नाही. तर आपल्याला जवळपास आतापर्यंत या वालाचे जवळपास पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये हे इथे झालेले आहे.